भूमला येथे धाराशिव जिल्ह्यात आणि सोलापूर जिल्ह्यात वांगीला आहे आणि भूम तालुक्यात बैठक पण आहे मराठा समाजाची, त्यांनी बैठक पण लावली.
स्टार्ट बरं का सर.
आता समाजाला एकच सांगणं आहे की आपल्याला जरा
हो.
सरकारनं चाललेला अन्याय आणि दडपशाही जरा एक आणखीन 4-5 दिवस बघूया, जास्तीत जास्त 8-9 तारखेपर्यंत बघू किती दडपशाही करतात आणि किती थांबतात. मराठा समाज शांततेनं बघतो आणि दडपशाही तर एवढी चालली ना, एक जरा या 3-4 दिवसात लक्षात यायला लागली. अगोदर खोटे गुन्हे दाखल केले त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून खोटे गुन्हे दाखल केले रास्ता रोको करणाऱ्या पोरांवरती. आता तर नवीनच कानं फुकलेत त्यांनी, SPचे, PSIचे, पोलीस बांधवांचे, गृहमंत्र्यांनी. कारण गृहमंत्री पद हे देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे एक जबाबदारीचं पद आहे. पण ते पूर्वी ग्रामीण भागात होतं बघा, एखादा मुलगा जन्माला की आत्या कानं फुकायची तिची, तसे आत्याच्या भूमिकेत आलेत सध्या, नुसते कानं फुकी देत. त्यांच्या पोटाचे नळसुद्धा फुगल्यावर दिसतात मला मराठ्यांच्या द्वेषानं. इतका द्वेष ठासून भरलेला आहे त्यांच्या. कारण कालपासून बोर्ड काढायचे सांगितले, चलो मुंबईचे बोर्ड नाहीत का, ते बोर्ड काढायचे सांगितले पोलिसांना, आणि ते पोलीस स्वतःहून काढतात. त्यांना गावकऱ्यांनी विचारलं, तुम्ही असं का करताय आणि आमचे जे सहकारी आहेत त्यांना बी का उचलताय, राज्यातले बी कार्यकर्त्यांना उचलायचं कारण काय? ते म्हणतात वरिष्ठाचे आदेश आहे. मग वरिष्ठाचे हे आदेश नाहीत का गृहमंत्र्यांचे की छगन भुजबळने त्यावेळेस कोयत्याची भाषा केली होती, त्याच्यासाठी बी CID लावावा होती, CID लावावा होता, त्यांच्या कार्यकर्त्यांनी बोर्ड फाडले होते. त्यावेळेस आम्ही बोर्ड लावले गावागावात, म्हणून त्या छगन भुजबळने सांगितलं तो गुन्हे दाखल करा यांच्यावर, गुन्हे दाखल झाले होते. मग आता बोर्ड काढलेत पोलिसांनी, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार की नाही गृहमंत्र्याकडून? काय कारणाने काढले ते बोर्ड? काय त्याच्यावर? त्याच्यावर असं काही लिहिलंय का एकमेकाला गोळ्या घालण्यात याव्यात? काय काय अडचण काय? मीच मराठा बांधवांना सांगतो, आता एक 8-9 तारखेपर्यंत शांततेनं बघा. आपल्याला एक सगळ्याकडे बारीक नजर ठेवायची, गृहमंत्र्यांकडे पण आणि सगळ्यांकडेच, कोणचा आमदार मंत्री मराठ्यांचा बोलतोय, काय करतोय. आपण मला असं वाटतं आता मराठ्यांनी सध्या स्टँड घेतलेलाच, एक हॅशटॅगच सुरू केलाय मराठ्यांनी. याचबरोबर मला एक असं वाटतंय की मराठ्यांनी गावागावात तालुका लेवलवर मराठ्यांचे महाराष्ट्रभर ग्रुप बनवायचे मराठ्यांचे. याचबरोबर आपण आपल्या घराला हे बोर्ड काढून न्यायलेत ना, आपले बोर्ड लावायचे नाही आपण आता आपल्या घराला आपण सगळ्यांनी पॉम्पलेट चिटकायचे. एक पॉम्पलेट छापून आणायचे झेरॉक्ससारखं, मी मतदार त्याच्यावरती लिहायचं, एक मराठा लाख मराठा किंवा एक मराठा कोटी मराठा लिहायचं आणि त्याच्या खाली लिहायचं, कोणच्याच पुढारीने माझ्या दारात यायचं नाही. आता घराचं फाडशीन का? घराचं फाडशीन का? सगळ्यांनी मोटरसायकलला सुद्धा ते लावायचं. उद्यापासून ते मोहीमच राज्यभर हातात धरायची सगळ्या मराठीने. आपण आपल्या गाड्यावर, आपण आपल्या घरावर हे लावून टाकायचं. एका पुढारीने माझ्या दारात यायचं नाही. आणि ज्यावेळेस आपल्या दारांना आणि भितडीले यांचे पॉम्पलेट चिटकते ना, त्या टायमाला ज्यांनी बोर्ड काढले ना त्या पोलिसाला फोन करायचे आणि त्याला सांगायचे गुन्हा दाखल कर. आमच्या दाराला आणि भीतीला यांचे पॉम्पलेट लावायचं कारण काय निवडणुकीचं? आमच्या दारापुढं कुठेतरी बोर्ड बी लागते ना त्यांचे पण, मग त्यांना आता खेळायचंच ना, तर खेळू द्या. आता माझं मराठा समाजाला आज एक महत्वाचं आव्हान सुद्धा आहे. ही शेवटचा डाव आहे त्यांचा. सगळे डाव आपण त्यांचे आणि षडयंत्र उधळून लावलेले. मराठा बांधवांना विशेष करून सांगतो, सगळे उधळून लावले. आता ही आखरी डाव आहे त्यांचा. आणि ह्यो डाव असा आहे, म्हणजे ही तिसरा मुद्दा सांगतो मराठा समाजाला. आखरी डाव असा आहे, आता हे खचले पाहिजेत मराठी, यांच्यावर विनाकारण गुन्हे दाखल करा, पोराला उचलून न्या, परेशान झाले पाहिजे, असं करा. मराठ्यांनो, आपले लेकर आपल्याला मोठे करायचे, त्यांना ह्यो बी डाव यशस्वी होऊ द्या. किती गुन्हे दाखल झाले तरी सहन करा, कारण आपल्याला आपले लेकरं मोठे करायचे आणि ते गुन्हे याच्यासाठी करतात आपल्यावरती, तर आपले लेकरं मोठे नाही झाले पाहिजे म्हणून करते. जर आपण त्यांच्या गुन्ह्याला खोट्या भेलो तर त्यांचा डाव साधला. मग त्यांचं म्हणणं आहे मराठ्याचे पोरं मोठे नाही झाले पाहिजे, त्यासाठी ते गुन्हे दाखल करते. आता आपल्या पोरांना न्याय मिळावा म्हणून झाले तरी हरकत नाही. माझ्यावर SIT झाली, CIT काय CID झाली, SIT नेमली, तरी मी भेट नाही. माझ्यावर सुद्धा 10-15 गुन्हे दाखल केले, मी भेट नाही. आता हटायचं नाही ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय. ही शेवटचा डाव, याच्या पुढे डावच नाही त्यांच्याकडे आपल्यावर टाकायला, एकही डाव नाही. ही शेवटचा डाव आहे, गुतवीने. आणि याला जर आपण आता मागाने सरकलो, अशी एकजूट दाखवली तर यांचा हीही डाव संपला. याचबरोबर आणखीन सांगतो, इथून पुढे जर आता पोरांना नेलं विनाकारण तर सगळ्या गावकऱ्यांनी त्या पोलीस स्टेशनला जाऊन जबाब विचारायला सुरुवात करा. शांततेत बसा, कोणालाच काही आयला मायला सुद्धा नाही म्हणायचं, शांत बसायचं. काय कारण आहे तुम्ही आमचे पोरं न्यायचे? कारण आपले चूक नसताना जर आपल्यावर अन्याय होणार असला तर आपण अन्याय सहन करणारे आपली जास्त चूक होईल मग. त्यामुळे अन्याय होत असेल तर आपण तो सहन करायचा. कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी डायरेक्ट ठरवलंय आता याला जेरीस आणायचं आणि याला 10% स्वीकारायला लावायचं, नसता याला गुंतवायचं. ही त्यांचा पण आहे. मी काय 10% स्वीकारत नाही, कारण ते काय टिकत नाही, अजिबात टिकत नाही, ते काही कामाचं पण नाही. कारण ते जर ओबीसी आरक्षणात घेतलं टिकतंय, नसतं ते टिकत नाही. आता भरत्या आल्यात, पोलीस भरती आणि शिक्षण भरती, लगेच याचिका काल दाखल झाली. त्याच्यावरती सुद्धा मराठा बांधवांना माहीत असावं म्हणून सांगतो, काल लगेच भरती झाली आणि त्याच्यावरती याचिका झाली की ती भरती जर केली तर आम्ही ते उडून लावणार, मग पुन्हा त्या पोरांना मराठ्यांच्या पोरात वाटवणार. तुम्हाला आता ही सहावा डाव सांगतोय, आता ही पाचवा सांगितला, आता सहावा डाव सांगतो.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी दुसरा एक असा डाव रचलाय, तसा दिसतोय अंदाजा, की त्यांच्या कार्यकर्त्याकडून माझ्यावर हल्ला घडून आणण्याच्या तयारी. म्हणूनच मी बाहेर पडलो. कोणता कार्यकर्ता येतो ना त्यांचा हल्ला करायला भाजपाचे, ते बघतोय. कारण हे जर खोटं असेल तर ह्यो प्रयोग त्यांना बहुतेक संभाजीनगरलाच करायचा होता. महिलाच्या आडून लपून इकडं आम्हाला सांगायचे छत्रपतींचे विचार तुम्ही घेऊन चालताय, महिलांचा आदर केला पाहिजे, आणि इकडं महिला पाठवता. मग काय करायचं तर याच्यावरती हल्ला घडून आणा एखादा भाजप कार्यकर्त्यावर. चाललोय मी आजपासून बाहेर. तुमचे कार्यकर्ते कुठं अडवायचं सांगितलं ना तुम्ही त्यांना, हल्ला करायचा सांगितलं ना माझ्यावरती, बघतो मी पण. कारण इतक्या खालच्या दर्जाला जाणं गृहमंत्र्याचं चांगलं नाही. ते बी 10% स्वीकारायला लावायसाठी. मी 10% स्वीकारितच नसतो ना, हल्ल्यान फल्ल्याला तर मी घेतच नाही. हे 10% स्वीकारत नाही म्हणजे नाही, कारण याच्यात हे फक्त राज्यात आहे आणि आम्ही मागतोय ते कुणबीचं आमचं राज्यात आणि देशात आहे, सगळ्या पोरांचं कल्याण होणार आहे. तुम्हाला सुट्टी नाही साहेब, तुम्ही गलत माणसाच्या नादी लागला. तुम्हाला लय वेळेस सांगितलं मी, तुम्ही गलत माणसाच्या नादी लागलात, तुम्हाला ही शोभत सुद्धा नाही असल्या गोष्टी. पण ठीक आहे, सत्ता आहे, सत्तेचा दुरुपयोग तुम्हाला करायचा आणि याच मराठीने दिलेली. बघूयात तुमचे आमदार पण किती दिवस विरोध करतात, कोणत्या भाजपा कार्यकर्त्याकडून तुम्ही हल्ले घडून आणणार आहेत. निघालोय ना मी आता दौऱ्यावर, बघूयात आता तुमचे पोलीस बांधव त्या दिवसासारखं त्यांना संरक्षण देतात का ते बी त्यांना साथ देऊ लागतात तुमचं ऐकून. त्याला थोडे दिवस आहे तुमचंही लक्षात ठेवा, मराठ्यांनी खचू नका आता. ही शेवटची फाईट आहे आता, कारण हे शेवट सरकारचं सुद्धा शेवटचं असं आहे, गुन्हे दाखल करणं आणि मराठा खचतोय का बघणं. हे का नाही खचू नका, नसतं आपल्या पोरांचं वाटलं होईल. मी मान बी कापले ना हटत नाही, तिला मला कुठं सडायचं तर सडू द्या, माझी तयारी. आणि मी का बाहेर आलो आज हे सांगतो, मला हे सांगायचं नव्हतं पण मी हॉस्पिटलमधून बाहेर का आलो ते आज सांगतो. अशी माहिती मिळाली होती मला, SITचे चौकशीवाले येणार, म्हणजे मी सुट्टी घेतली त्याच्या दुसऱ्या दिवशी. वेळ पडली कुणाला नाव लागलं तर नाव बी देईल, त्यांना वरून पाहिजे असलं वरच्या आलं तर, कारण त्यांनाच या प्रश्नाचं उत्तर गरजेचं आहे. मग रूल असा आहे, एखादा माणूस जर आजारी असला तर त्याची चौकशी नाही करता. किंवा एखाद्या माणसानं, उदाहरण म्हणून सांगतो, एखाद्यावर गुन्हा दाखल झाला, केसेस झाल्या आणि त्याला जर अटक करायचं असलं तर ते नाटक करतं, मग पोट दुखायला लागलं, बीपी वाढला.
अरे विनोदला काही काम नाहीये. चलो भाई.
मग काल तर गेलते मग पुढून तुतरी वाजायला काय गेलते? हा, मराठ्याला येड्यात काढिता का? एका ताटात खाता आणि इकडं आम्हाला सांगता. फडणवीस साहेब काय म्हणले साहेब त्या दिवशी TV9ला, त्यांची ती ही होती, वाईट होती, ते म्हणले उभ्या जिंदगीत शरद पवार साहेबाला आंतरवालीत बोल देतो, उभ्या जिंदगीत कुठंच बोलले नसते देशात, इतके आंतरवालीत बोलले. आणि त्यांना ह्या रस्त्याने जायचं, ह्या रस्त्याने पळून जावं लागलं. हे देवेंद्र फडणवीस साहेबाचं स्टेटमेंट आहे. कसं काय म्हणता मग आमच्या मागं तू तरी? हा, इकडून तुम्ही म्हणता ते उद्धव ठाकरे साहेब आणि ते दोघं, आणि इकडून तुम्हीच म्हणता असे हाल झाले. काय बोलता राव, काय स्टेटमेंट आहे तुमचे? तुमचं तुम्हाला कळा ना तुम्ही काय बोलताय ते.
इथले मंत्री होते.
हं?
इथले मंत्री होते बोलणारे.
खासदार रावसाहेब दानवे.
नाही नाही, ते देवेंद्र फडणवीस साहेब बोलले TV9वर, यांचं बोलायचं द्या सोडून, ते स्वतः बोलले, ते जबाबदार आहेत. भाजपा चालवते सध्या राज्यातलं, स्वतःकडे जबाबदार पद आहे आणि चिल्लर काम करायला लागले. ते आत्या पहिल्या फुकीच होत्या कान, आत्याची भूमिका घेतली त्यांनी. आता कान फुकायची, पोराच्या काना नाही नाव ठेवत असतात पाचव्या दिवशी आत्या कान फुकी ती आणि त्या पोराचं नाव ठेवती. ते लागले पोलिसाचे कान फुकायला गृहमंत्री असून, आणि यांच्या पोटातले नळ सुद्धा सुजले, तसं दिसायला लागले ते मराठ्याचा द्वेष करून करून. एवढा द्वेष नसायला पाहिजे ना, कशाला पोलिसांच्या कान फुकून? बोर्ड, ते डिजिटल बोर्ड उद्या आमच्या दारात लावल्यावर तुमचे नाही का लागणार आता प्रचाराचे, कशाचे कशाचे, जाहीर सभाचे? आमचे चलो मुंबई बोर्ड ते काढताय तुम्ही. तुमच्या एखाद्या जिल्ह्यात सभा असल्यावर नाही त्या जिल्ह्याचं नाव टाकून असायचं चलो जालना, चलो बीड, चलो संभाजीनगर, चलो पुणे, असं नाही असायचं तुमच्या. मग त्या कुठं लावणार तुम्ही? आमच्या दारात लावणार आहेत ना. लावा बरं आमच्या दाराने पॉम्पलेट तुम्ही मग भितडीला.
याचा अर्थ येणाऱ्या
काय न्याय द्यायला लागले?
पडले असतील. हम्म.
क्रांतीवीर क्रांतीवीर मनोज जरांगे पाटील, क्रांती केली तुम्ही, गुलामाला गुलामाची जाणीव करून दिली. मी शेतकरी, बार्शी तालुक्यातून आलो आणि 15 साली मी क्रांती होणार म्हणजे 17
चला,
17.
तयारी चालू आहे, कुठे उमेदवार घोषित होत आहेत. जरांगे पाटलांची राजकीय भूमिका काय असणार आहे लोकसभेच्या निवडणुकीत?
आपला मार्गच नाही तो, आपण त्याच्यावर ठाम आहेत. आपला मार्ग आहे मराठ्यांच्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून देणे. मग तुमचं राजकारण तिकडे जोडू द्या, तुम्ही आणखीन तरी शहाणे व्हा. हे खूप पांगायचा अंदाजा आहे. हा, नुसते एकट्या बीड जिल्ह्यात 3400 का काय फॉर्म झाले, मला रात्री अशी अधिकृत माहिती दिली. नुसत्या बीड जिल्ह्यात 3400 खासदारकीचे फॉर्म भरले. कुठं डांबर रात्री येता का मग आता बॅलेट पेपर? हा, आता नाही का तुम्हाला शाळात बसन का ते? आता एखाद्या केंद्रात एखाद्या तीन केंद्र असतील एखाद्या गावाला, वस्तीवर एक, दुसऱ्या वस्तीवर एक आणि एक गावात आहेत का शाळा? आता आता नाही का आमच्याच वावरात टाकायला लावणार. लग्न सोहळे का भूमला एक आहे, धाराशिव जिल्ह्यात आणि सोलापूर जिल्ह्यात वांगीला आहे. आणि भूम तालुक्यात बैठक पण आहे मराठा समाजाची, त्यांनी बैठक पण लावली.
स्टार्ट बर का पीछे.
आता समाजाला एकच सांगणं आहे की आपल्याला जरा
हो.
सरकारनं चाललेला अन्याय आणि दडपशाही जरा एक आणखीन 4-5 दिवस बघूया, जास्तीत जास्त 8-9 तारखेपर्यंत बघू किती दडपशाही करतात आणि किती थांबतात. मराठा समाज शांततेनं बघतो आणि दडपशाही तर एवढी चालली ना, एक जरा 3-4 दिवसात लक्षात यायला लागलं. अगोदर खोटे गुन्हे दाखल केले त्या देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सांगण्यावरून खोटे गुन्हे दाखल केले रास्ता रोको करणाऱ्या पोरांवरती. आता तर नवीनच कानं फुकलेत त्यांनी, SPचे, PSIचे, पोलीस बांधवांचे, गृहमंत्र्यांनी. कारण गृहमंत्री पद हे देवेंद्र फडणवीस साहेब म्हणजे एक जबाबदारीचं पद आहे. पण ते पूर्वी ग्रामीण भागात होतं बघा, एखादा मुलगा जन्माला की आत्या कानं फुकायची तिची, तसे आत्याच्या भूमिकेत आलेत सध्या, नुसते कानं फुकीत येत. त्यांच्या पोटाचे नळ सुद्धा फुगल्यावर दिसतात मला मराठ्यांच्या द्वेषानं. इतका द्वेष ठासून भरलेला आहे त्यांच्या. कारण कालपासून बोर्ड काढायचे सांगितले, चलो मुंबईचे बोर्ड नाहीत का, ते बोर्ड काढायचे सांगितले पोलिसांना. आणि ते पोलीस स्वतःहून काढतात. त्यांना गावकऱ्यांनी विचारलं, तुम्ही असं का करताय आणि आमचे जे सहकारी आहेत त्यांना बी का उचलताय, राज्यातले बी कार्यकर्त्यांना उचलायचं कारण काय? ते म्हणतात वरिष्ठाचे आदेश. मग वरिष्ठाचे हे आदेश नाहीत का गृहमंत्र्यांचे की छगन भुजबळने त्यावेळेस कोयत्याची भाषा केली होती, त्याच्यासाठी बी CID लावावा होती, CID लावावा होता. त्यांच्याही कार्यकर्त्यांनी बोर्ड फाडले होते. त्यावेळेस आम्ही बोर्ड लावले गावागावात, म्हणून त्या छगन भुजबळने सांगितलं तो गुन्हे दाखल करा यांच्यावर, गुन्हे दाखल झाले होते. मग आता बोर्ड काढलेत पोलिसांनी, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणार की नाही गृहमंत्र्याकडून? काय कारणाने काढले ते बोर्ड? काय त्याच्यावर? त्याच्यावर असं काही लिहिलंय का एकमेकाला गोळ्या घालण्यात याव्यात? काय काय अडचण काय? मीच मराठा बांधवांना सांगतो, आता एक 8-9 तारखेपर्यंत शांततेनं बघा. आपल्याला एक सगळ्याकडे बारीक नजर ठेवायची, गृहमंत्र्यांकडे पण आणि सगळ्यांकडेच, कोणचा आमदार मंत्री मराठ्यांचा बोलतोय, काय करतोय. आपण मला असं वाटतं आता मराठ्यांनी सध्या स्टँड घेतलेलाच, एक हॅशटॅगच सुरू केलाय मराठ्यांनी. याचबरोबर मला एक असं वाटतंय की मराठ्यांनी गावागावात तालुका लेवलवर मराठ्यांचे महाराष्ट्रभर ग्रुप बनवायचे मराठ्यांचे. याचबरोबर आपण आपल्या घराला हे बोर्ड काढून न्यायलेत ना, आपले बोर्ड लावायचे नाही आपण आता. आपल्या घराला आपण सगळ्यांनी पॉम्पलेट चिटकायचे. एक पॉम्पलेट छापून आणायचं झेरॉक्ससारखं, मी मतदार त्याच्यावरती लिहायचं, एक मराठा लाख मराठा किंवा एक मराठा कोटी मराठा लिहायचं आणि त्याच्या खाली लिहायचं, कोणत्याच पुढारीने माझ्या दारात यायचं नाही. आता घराचा फाडशीन का, घराचं फाडशीन का? सगळ्यांनी मोटरसायकल सुद्धा ते लावायचं. उद्यापासून ते मोहीमच राज्यभर हातात धरायची सगळ्या मराठ्यांनी. आपण आपल्या गाड्यावर, आपण आपल्या घरावर हे लावून टाकायचं. एका पुढारीने माझ्या दारात यायचं नाही. आणि ज्यावेळेस आपल्या दारांना आणि भितडीले यांचे पॉम्पलेट चिटकते ना, त्या टायमाला ज्यांनी बोर्ड काढले ना त्या पोलिसाला फोन करायचे आणि त्याला सांगायचं गुन्हा दाखल कर. आमच्या दाराला आणि भीतीला यांचे पॉम्पलेट लावायचं कारण काय निवडणुकीचे? आमच्या दारापुढं कुठेतरी बोर्ड बी लागते ना त्यांचे पण, मग त्यांना आता खेळायचंच ना, तर खेळू द्या. आता माझं मराठा समाजाला आज एक महत्वाचं आव्हान सुद्धा आहे. ही शेवटचा डाव आहे त्यांचा. सगळे डाव आपण त्यांचे आणि षडयंत्र उधळून लावलेले. मराठा बांधवांना विशेष करून सांगतो, सगळे उधळून लावले. आता ही आखरी डाव आहे त्यांचा. आणि ह्यो डाव असा आहे, म्हणजे ही तिसरा मुद्दा सांगतो मराठा समाजाला. आखरी डाव असा आहे, आता हे खचले पाहिजेत मराठी, यांच्यावर विनाकारण गुन्हे दाखल करा, पोराला उचलून न्या, परेशान झाले पाहिजे, असं करा. मराठ्यांनो, आपले लेकर आपल्याला मोठे करायचे, त्यांना ह्यो बिडाव विश्वास होऊ द्यायचा. किती गुन्हे दाखल झाले तरी सहन करा, कारण आपल्याला आपले लेकरं मोठे करायचे आणि ते गुन्हे याच्यासाठी करतात आपल्यावरती, आपले लेकरं मोठे नाही झाले पाहिजे म्हणून करते. जर आपण त्यांच्या गुन्ह्याला खोट्या भेलो तर त्यांचा डाव साधला. मग त्यांचं म्हणणं आहे मराठ्याचे पोरं मोठे नाही झाले पाहिजे, त्यासाठी ते गुन्हे दाखल करते. आता आपल्या पोरांना न्याय मिळावा म्हणून झाले तरी हरकत नाही. माझ्यावर SIT झाली, CIT काय CID झाली, SIT नेमली, तरी मी भेट नाही. माझ्यावर सुद्धा 10-15 गुन्हे दाखल केले, मी भेट नाही. आता हटायचं नाही ओबीसीतून आरक्षण घेतल्याशिवाय. ही शेवटचा डाव, याच्या पुढे डावच नाही त्यांच्याकडे आपल्यावर टाकायला, एकही डाव नाही. ही शेवटचा डाव आहे गुतवीने. आणि याला जर आपण आता मागाने सरकलो, अशी एकजूट दाखवली तर यांचा ही डाव संपला. याचबरोबर आणखीन सांगतो, इथून पुढे जर आता पोरांना नेलं विनाकारण तर सगळ्या गावकऱ्यांनी त्या पोलीस स्टेशनला जाऊन जबाब विचारायला सुरुवात करा. शांततेत बसा, कोणालाच काही आयला मायला सुद्धा नाही म्हणायचं, शांत बसायचं. काय कारण आहे तुम्ही आमचे पोरं न्यायचे? कारण आपले चूक नसताना जर आपल्यावर अन्याय होणार असला तर आपण अन्याय सहन करणारी आपली जास्त चूक होईल मग. त्यामुळे अन्याय होत असेल तर आपण तो सहन करायचा. कारण देवेंद्र फडणवीस साहेबांनी डायरेक्ट ठरवलंय आता याला जेरीस आणायचं आणि याला 10% स्वीकारायला लावायचं, नसता याला गुंतवायचं. ही त्यांचा पण आहे. मी काय 10% स्वीकारत नाही, कारण ते काय टिकत नाही, अजिबात टिकत नाही, ते काही कामाचं पण नाही. कारण ते जर ओबीसी आरक्षणात घेतलं टिकतंय, नसतं ते टिकत नाही. आता भरत्या आल्यात, पोलीस भरती आणि शिक्षण भरती, लगेच याचिका काल दाखल झाली. त्याच्यावरती सुद्धा मराठा बांधवांना माहीत असावं म्हणून सांगतो, काल लगेच भरती झाली, त्याच्यावरती याचिका झाली की ती भरती जर केली तर आम्ही ते उडून लावणार, मग पुन्हा त्या पोरां मराठ्यांच्या पोरात वाटवणार. तुम्हाला आता ही सहावा डाव सांगतोय, आता ही पाचवा सांगितला, आता सहावा डाव सांगतो.
देवेंद्र फडणवीस साहेबांनी दुसरा एक असा डाव रचलाय, तसा दिसतोय अंदाज, की त्यांच्या कार्यकर्त्याकडून माझ्यावर हल्ला घडून आणण्याची तयारी, म्हणूनच मी बाहेर पडलो. कोणता कार्यकर्ता येतो ना त्यांचा हल्ला करायला भाजपाचे, ते बघतो. कारण हे जर खोटं असेल तर ह्यो प्रयोग त्यांना बहुतेक संभाजीनगरलाच करायचा होता. महिलाच्या आडून लपून इकडं आम्हाला सांगायचे छत्रपतींचे विचार तुम्ही घेऊन चालताय, महिलांचा आदर केला पाहिजे, आणि इकडं महिला पाठवता. मग काय करायचं तर याच्यावरती हल्ला घडून आणा एखादा भाजप कार्यकर्त्यावर. चाललोय मी आजपासून बाहेर. तुमचे कार्यकर्ते कुठं अडवायचं सांगितलं ना तुम्ही, त्यांना हल्ला करायचा सांगितलं ना माझ्यावरती, बघतो मी पण. कारण इतक्या खालच्या दर्जाला जाणं गृहमंत्र्याचं चांगलं नाही. ते बी 10% स्वीकारायला लावायसाठी. मी 10% स्वीकारितच नसतो ना, हल्ल्यान फल्ल्याला तर मी भेटच नाही. हे 10% स्वीकारत नाही म्हणजे नाही, कारण याच्यात हे फक्त राज्यात आहे आणि आम्ही मागतोय ते कुणबीचं आमचं राज्यात आणि देशात आहे, सगळ्या पोरांचं कल्याण होणार आहे. तुम्हाला सुट्टी नाही साहेब, तुम्ही गलत माणसाच्या नादी लागला. तुम्हाला लय वेळेस सांगितलं मी, तुम्ही गलत माणसाच्या नादी लागलात, तुम्हाला ही शोभत सुद्धा नाही असल्या गोष्टी. पण ठीक आहे, सत्ता आहे, सत्तेचा दुरुपयोग तुम्हाला करायचा आणि याच मराठ्यांनी दिलेली. बघूया तुमचे आमदार पण किती दिवस विरोध करतेत, कोणत्या भाजपा कार्यकर्त्याकडून तुम्ही हल्ले घडून आणणार आहेत. निघालो ना मी आता दौऱ्यावरती, बघूयात आता तुमचे पोलीस बांधव त्या दिवसासारखं त्यांना संरक्षण देतेत तर ते बी त्यांना साथ देऊ लागतात तुमचं ऐकून. झालं थोडे दिवस आहे तुमचं हे लक्षात ठेवा, मराठ्यांनी खचू नका आता. ही शेवटची फाईट आहे आता, कारण हे शेवट सरकारचं सुद्धा शेवटचं असं आहे, गुन्हे दाखल करणं आणि मराठा खचतोय का बघणं. हे का नाही खचू नका, नसतं आपल्या पोरांचं वाटलं होईल. मी मान बी कापले ना हटत नाही, तिला मला पुढं सडायचं तर सडू द्या, माझी तयारी. आणि मी का बाहेर आलो आज हे सांगतो, मला हे सांगायचं नव्हतं पण मी हॉस्पिटलमधून बाहेर का आलो ते आज सांगतो. अशी माहिती मिळाली होती मला, SITचे चौकशीवाले येणार, म्हणजे मी सुट्टी घेतली त्याच्या दुसऱ्या दिवशी. वेळ पडली कुणाला नाव लागलं तर नाव बी देईल, त्यांना वरून पाहिजे असलं वरच्या आलं तर, कारण त्यांनाच या प्रश्नाचं उत्तर गरजेचं आहे. मग रूल असा आहे, एखादा माणूस जर आजारी असला तर त्याची चौकशी नाही करतात. किंवा एखाद्या माणसानं, उदाहरण म्हणून सांगतो, एखाद्यावर गुन्हा दाखल झाला, केसेस झाल्या आणि त्याला जर अटक करायचं असलं तर ते नाटक करतं, मग पोट दुखायला लागलं, बीपी वाढला.
अरे विनोदला काही काम नाहीये. चलो भाई.
मग काल तर गेलते मग पुढून तरी वाजायला काय गेलते? हा, मराठ्याला येड्यात काढिता का? एका ताटात खाता आणि इकडे आम्हाला सांगता. फडणवीस साहेब काय म्हणले साहेब त्या दिवशी TV9ला? त्यांची ती ही होती, वाईट होती. ते म्हणले उभ्या जिंदगीत शरद पवार साहेबाला आंतरवालीत बोल उभ्या जिंदगीत कुठंच बोलले नसते देशात, इतके आंतरवालीत बोलले. आणि त्यांना ह्या रस्त्याने जायचं, ह्या रस्त्याने पळून जावं लागलं. ते देवेंद्र फडणवीस साहेबाचं स्टेटमेंट आहे. कसं काय म्हणता मग आमच्या मागं तू तरी? हा, इकडून तुम्ही म्हणता ते उद्धव ठाकरे साहेब आणि ते दोघं, आणि इकडून तुम्हीच म्हणता असे हाल झाले. काय बोलता राव, काय स्टेटमेंट आहेत तुमचे? तुमचं तुम्हाला कळा ना तुम्ही काय बोलताय ते.
इथले मंत्री होते ते.
हा,
इथले मंत्री होते बोलणारे.
सरदार रावसाहेब दानवे साहेब.
नाही नाही, ते देवेंद्र फडणवीस साहेब बोलले TV9वर, यांचं बोलायचं द्या सोडून. ते स्वतः बोलले, ते जबाबदार आहेत. भाजपा चालवते सध्या राज्यातलं, स्वतःकडे जबाबदार पद आहे आणि चिल्लर काम करायला लागले. ते आत्या पहिल्या फुकीच त्या कान, आत्याची भूमिका घेतली त्यांनी. आता कान फुकायची, पोराच्या काना नाही नाव ठेवत असते पाचव्या दिवशी आत्या कान फुकी ती आणि त्या पोराचं नाव ठेवती. ते लागले पोलिसाचे कान फुकायला गृहमंत्री असून. आणि यांच्या पोटातले नळ सुद्धा सुजले, तसं दिसायला लागले की मराठ्याचा द्वेष करून करून. एवढा द्वेष नसायला पाहिजे ना, कशाला पोलिसांचे कान फुकून? बोर्ड, ते डिजिटल बोर्ड उद्या आमच्या दारात लावल्यावर तुमचे नाही का लागणार आता प्रचाराचे, कशाचे कशाचे, जाहीर सभाचे? आमचे चलो मुंबई बोर्ड ते काढताय तुम्ही. तुमच्या एखाद्या जिल्ह्यात सभा असल्यावर नाही त्या जिल्ह्याचं नाव टाकून असायचं चलो जालना, चलो बीड, चलो संभाजीनगर, चलो पुणे, असं नाही असायचं तुमच्या. त्या कुठं लावणार तुम्ही? आमच्या दारात लावणार आहेत ना. लावा बरं आमच्या दाराने पॉम्पलेट तुम्ही मग भितडीला.
याचा अर्थ येणाऱ्या.
काय न्याय द्यायला लागले?